तर आम्ही निघालो बाहेर, मी, आमचं पिल्लू आणि आमचे मिस्टर. पाऊस एवढा जोरात चालू झालाय नाही म्हणजे लय, आणि सकाळपासून ऊन पडलं होतं, आता आम्ही बाहेर निघाला पाऊस चालू झालाय. आमचं बाळ इकडं झोपलंय आणि इकडे मिस्टर बसले, गाडी चालवायला लागले ड्रायव्हर आमचे. आणि पाऊस बघा कसला जोरात. कसा आहे पाऊस, कसा आहे पाऊस मिस्टर? कसा आहे आणि पिल्लू, कसा आहे पाऊस? आमचं पिल्लू पहिल्यांदा पावसात आलंय है ना, पहिल्यांदा पावसात आलंय बाहेर. भिजायचं नको बाबा. खाड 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 आवाज चालू झालाय नुसता. आमचं पिल्लू गप पडून बघायला लागलंय चौकड. हा जीप दाखवतो, जीप दाखव हा सगळ्याला. बघा म्हणा माझी जीप केवढी लांब आहे.
मबडे
भुवयावर करून
ए मबडे गाबडे
लय गुणाचे ही बाबा आगावपणा करती.
बाहेर आल्याला गेलं मधी.
बघ म्हणा आमच्याकडे ये, बघ म्हणा वाघ आमचा, ही वाघ आमच्या. काय काय रे बघतो काय ग पुढं, काय ग पुढं, काय ग पुढं माझ्या मज्जा.
पिल्लुडीला हा हा आबाला या म्हणायचं, मोठ्या आईला चला म्हणायचं, आत्याकडे जाऊ आपण, आहे का नाही?
लिंक करावं लागेल का? लिंक आहे वाटतं त्याला, पण आता काय माहिती काय लिंक तर
<laughs> हम्म.
आधार कार्डचा शेवटचा अंक काय म्हणलं तुम्ही?
चकुली अच्छा.
क्या लाया मिस्टर आपने?
Chicken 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 leg piece, दो दो लेग पीस.
कोथिंबीर आणि अद्रक घ्यायची. सगळ्याला आम्ही कामाला लावले. कणीस सोलायचं, कणीस सोलायचं, लसूण सोलायचं. आणि इकडं करायचंय मला आता चिकन. चिकन आणले, चिकनची भाजी करायची. तर आता करायची मला चिकनची भाजी. सगळं पहिले ही सामान जे आहे ते सामानच म्हणजे भांडे सगळे लावावे लागतील आणि लवकर करते, कारण आता किती 7 वाजत आले.
आई आता
नाही बाबा
भाजायली मकाचं कणीस. मीठ टाकलं का याच्यात?
हा.
मग त्याला झाकून ठेवा मग जरा.
असंच ठेवू का झाकून?
हो हो.
आणले ज्योतीनं खायला.
कुठं?
आईला तिकडं आबा खायला, समेतचं तिकडं दिलंय आणि हे ज्योतीचं आणि हे माझं.
आणि मायडे मायडे ए माई, इकडे इकडे इकडे.
आणि ते मला नबड.
हा हा.
रिकामा रिकामा वाटेल.
हा.
कसे लागले आबा? आहेत का बरे?
मी बरं नाही जरा उघड्या खाल्ल्या.
पिल्लू, तुला.
आम्ही जेव्हा खाताल तेव्हा कुणाला देणार ना,
कणिक भाजल्यामुळे लय चांगलं लागतं. हम्म.
सगळ्याच उडून घेईन मी.
हम्म.
तर झालेला आहे माझा आता सगळा स्वयंपाक. इकडे केलेली आहे भाजी, इकडे केलेलं आहे सुक्क, कुकरमध्ये भात आणि इकडे केलेले आहेत सगळ्या भाकरी. तर आता आमचे जेवण वगैरे झाले, जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासून ठेवलेत, पाणी गेलं पण आता आमचं.